Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे कोळंबीची भाजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. कोळंबी जेव्हा आपण बाजारातून आणतो ती स्वच्छ कशी करायची, तिच्या तिला मसाला कुठला वापरायचा, भाजी कशी बनवायची पूर्ण रेसिपी मी इथे दाखवणार आहे. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी आपण घेतल्यानंतर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता याची जी पुढची साईड आहे ती अशी आपण कट करून घ्यायची हातानेच, पटकन तुटल्या जाते ती. त्यानंतर ही जी मागची बाजू आहे ती पण आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. दोन्ही साईड कट करून झाल्यानंतर ह्या कोळंबीला जे वरचं असं कवर असतं हे बघा इथे तुम्ही बघू शकता, ते आपल्याला इथे पूर्ण काढून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण मासे घेतो, मासेचं जे वरचं कवर असतं ते काढतो ना, त्याप्रमाणे इथे पूर्ण कोळंबीचं आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे पूर्ण अशी क्लीन करून घ्यायची आहे. आता ही पूर्ण आपल्याला दोन्ही साईडनी क्लीन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आतमध्ये एक शीर असते, हे बघा इथे तुम्ही बघू शकता, अशी काळ्या कलरची शीर असते, ती काढून टाकायची, त्याच्यामुळे भाजी आपली कडवट लागते. आता आपण इथे सर्व कोळंबी अशी स्वच्छ करून घेणार आहे. स्वच्छ झाल्यानंतर इथे कोमट पाण्यामध्ये मी धुवून घेतलेली स्वच्छ, आणि त्याला लागणारे इथे मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले, अर्धी लसणाची कुडी घेतलेली, तीन कांदे इथे बारीक उभे बारीक चिरून घेतलेले, मूठभर इथे एक वाटी भरून कोथिंबीर घेतलेली, सात आठ आल्याचे तुकडे घेतलेले आणि खोबरं घेतलेले, साधारण अर्धी वाटीला थोडं कमी, असं हे सर्व साहित्य आपल्या रेसिपीचं. आता आपण इथे कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आणि हा जो कांदा दाखवलेला होता हा कांदा आपल्याला याच्यामध्ये छान मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण या कोळंबीला मीठ हळद लावून घेणार आहोत. पूर्ण कोळंबीला आपण मीठ हळद लावून चोळून लावल्यानंतर आपण ही एक कांदा आपला फ्राय होईपर्यंत एक पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत. आता हे पाच मिनटं झाकून ठेवेपर्यंत आपण कांदा बघूया. कांदा आपला छान मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया आणि खोबरं टाकल्यानंतर खोबरं पण आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. मी नंतर टाकलं खोबरं, तुम्ही शक्यतो आधीच फ्राय करून घ्या. आणि त्यानंतर इथे आलं लसूण पण टाकून घेतलेलं आहे, टोमॅटो टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला हा जो टोमॅटो दिसतो याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार एक पाच मिनटं. तुम्ही आता इथे बघू शकता आपले टोमॅटो मस्त इथे फ्राय झालेले आहे. कोथिंबीर घालूया थोड जी दाखवली होती ती.
आता कोथिंबीर पण याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायची आणि हे मिक्सरला आपण थंड झाल्यावर फिरून घेऊया. आता आपण कढईमध्ये एक पळी भरून तेल टाकलेलं आहे, छोटी पळी चमचा असतो ते, त्याच्यामध्ये जी कोळंबी आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेली होती ती याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची. की आपण फ्राय केल्यानंतर आपली जेव्हा रस्सा बनवतो आपण ग्रेव्ही, त्याच्यामधली कोळंबी खाताना आपल्याला खूप टेस्टी लागते. आता आपण ही दोन्ही साईडनी छान मस्त अशी ह्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता दुसरी साईड तुम्ही इथे बघू शकता, आपली कोळंबी आधी मोठी होती, आता लाई साईजला लहान झाली. आता ही फ्राय झाल्यानंतर मी काढून घेतलेली आहे. अशी पण खायलाही खूप चविष्ट लागते. त्याच कढईमध्ये मी आता अजून तेल ॲड केलेलं आहे. जो मसाला आपण फ्राय केलेला होता तो मसाला मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तो मसाला आता आपल्याला या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आधी आपण तो तेलामध्ये छान कांदा टोमॅटो ते परतूनच घेतलेलं होतं, म्हणून इथे आपल्याला जास्त वेळ नाही लागत. इथे छान फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण इथे कोरडे मसाले बघूया. इथे कोरडे मसाल्यामध्ये मी तिखट घेतलेले आहे दोन चमचे आणि दोन चमचे इथे कांदा मसाला घेतलेला आहे, दीड चमचा इथे गोडा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली एक चमचा, धने जिरे पूड घेतलेली एक एक चमचा आणि इथे मी कोळंबी मसाला घेतलेला एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलेले. असं आपले हे सर्व कोरडे मसाले. आता आपण हे कोरडे मसाले पण या कढईमध्ये या मसाल्यात टाकून घेऊया. हे पण आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचे. आता आपण हे छान फ्राय करून घेऊया या तेलामध्ये. तेल छान आता सुटेपर्यंत आपण हे फ्राय करून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. आपले हे छान इथे फ्राय झालेले. हे फ्राय झाल्यानंतर आपण जी कोळंबी फ्राय करून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेतलेली. याच मसाल्यामध्ये ही कोळंबी आपल्याला छान फ्राय करून घ्यायची. की त्या कोळंबीला पण हा मसाला छान लागला जातो आणि खाताने अजून टेस्ट त्याची छान लागते. आता आपण साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे. आता इथे आधी मी एकच कप पाणी ॲड केलेलं आहे. पटकन जास्त पाणी इथे ओतायचं नाही. एक कप पाणी ओतल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे लागेल तसं आपण इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे एक उकळी काढून घ्यायची आपल्याला कोळंबी आपली शिजेपर्यंत. तुम्ही बघू शकता भाजीला तर्री पण छान आलेली आहे आणि एक पाच मिनटं इथे मी छान शिजवून घेतलेली कोळंबी.
मस्त अशी भाजी झालेली. एक लिंबाचा रस इथे मी टाकून घेतलेला आहे. लिंबाच्या रसामुळे अजून भाजीचा स्वाद वा वा वाढला जातो, भाजी अप्रतिम लागते. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता आपली इथे कोळंबीची भाजी तयार झालेली आहे. मी इथे जास्त पातळ नाही केलेली, तुम्हाला इथे अजून घट्ट हवी असेल तर तुम्ही बनवू शकता. आपली कोळंबीची रेसिपी इथे तयार झालेली भाजी. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा, अधिकाधिक शेअर करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी पुढचे व्हिडिओ टाकेल ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्ही अशी कोळंबीची भाजी बनवून बघा, ज्याप्रमाणे मी बनवली त्याप्रमाणे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमची खूप खूप धन्यवाद. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही अशी मी ज्याप्रमाणे दाखवली कोळंबीची भाजी तशी तुम्ही बनवा. पुन्हा भेटूया. बाय.